अखिल भारतीय केंद्रीय सेवानिवृत्त कर्मचारी संघटना CHQ Pune शाखा वर्धेचे द्विवार्षिक अधिवेशन बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर त्यागभवन जैन मंदिर समोर, रामनगर, वर्धा येथे संपन्न झाला. HF Chaudhari, general secretary, CHQ Pune, Manohar Patki Kolape यांनी मार्गदर्शन केले आहे. मुजली तेंदुलवार, चवळे, पाटणकर यांचे सहकार्य लाभले. वरिष्ठ सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते. आवाज वर्धा की गणेश पुतळा.
रुलिंग पार्टीनं म्हणा, फार तर जे आम्ही एक्झिक्युटिव्हनं ठरवलेले आहे ते लिस्ट वाचून दाखवतो आहे आणि त्यात काही कोणाला ऑब्जेक्शन वगैरे असेल तर ते सांगायचं. श्री आले ना SK Patankar साहेब एक सल्लागार म्हणून आम्ही ठेवलेले आहे, त्यांना काही सोडता येणार नाही. श्री सी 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 आमदरे साहेब आहे, जे माजी सेक्रेटरी पण आहे, ते सुद्धा सल्लागारमध्ये राहिलेले आहे. एन ए महाजन साहेब आहे, ते सध्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे येऊ शकले नाही, पण ते सल्लागारमध्ये आहे, कारण ते फाउंडर मेंबर आहे, त्यांनीच आम्हाला मदत केली. नंतर आपले प्रेसिडेंट हेवीवेटेड PL Pedulwar यांनाच आम्ही ठेवायचं ठरलेलं आहे, त्यांना सोडायचं नाही आहे, कारण खुर्ची मजबूत पाहिजे. आमचे TR Raghatate साहेब उपाध्यक्ष, श्री NY जिकार हे म्हणजे हेच नाही आहे, LLB सुद्धा आहे, वकील आहे, म्हणजे आपल्या युनियनकडे वकीलसुद्धा आहे आपल्याकडे, तर हे उपाध्यक्ष म्हणून आम्ही त्यांना ठेवलेले आहे. ए एच चवडे साहेब हे सुद्धा उपाध्यक्ष म्हणून आम्ही ठेवलेले आहे, कारण त्यांना हे आपले आम्ही असो नसो ते जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ते राहणेच आहे लाईफ लॉंग, कारण हे आपल्याला त्यांच्या मदतीनं भेटते. नंतर SR Patil Shri हे सचिव आहे, ते फार नाही नाही म्हणत होते, पण आम्ही बळजबरीनं ठेवलेलं आहे, त्यांना सोडलेलं नाही आहे. श्री MG Vararkar सहसचिव आहे, मी सुद्धा खारीचा वाटा मदत करासाठी म्हणून सहसचिव आहो. SK Mujbaile, NG Nanotkar सहसचिव आहे.
VP Devadkar हे खजिनदार म्हणून आम्ही ठेवलेले आहे. त्यांचा अनुभव तुम्हाला माहीत असेल. काही न संकोचता ते म्हणतात, पहिलं वर्गणी द्या, पहिलं पैसा द्या. ते हं? नाही नाही, आम्ही एक्झिक्युटिव्हमधून ठेवले, एक्झिक्युटिव्हमधून आम्ही ही बॉडी देतो आहे. हां हां, निवड झालेली आहे असं म्हणू काय? नाही, नंतर म्हटलं निवड सर्वांमध्ये होईल. हे आम्ही दिलेलं आहे, पॅनल दिलेलं आहे त्यांनी. मी निवड हे करायचं, कोणाचं ऑब्जेक्शन असलं तर. असं ऑब्जेक्शन राहणार नाही. श्री DR Bhoyar साहेब सहखजिनदार, SM Ridhurkar सहखजिनदार, IJ Kumbhare सहखजिनदार, KB नाही, एक KB धने, याचं हँडरायटिंग जरा पाहा लागेल. KB आपण यांच्याजवळ केलं. पहा बरं, हे कोण आहे तुमच्या याच्यातलं? पाटील, आपण यांच्याऐवजी कोण ठेवलं? हे धानोरकर. अरे, या धनेकर लिहिलं त्यांनी. हा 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 AG Dhanorkar organiser secretary, RN Khandale हे डॉक्टरी आहे, नावाचे नाही, खरंच डॉक्टर आहे आणि ॲडव्होकेट आहे, हे assistant organiser secretary. Mohammad Ali assistant secretary, assistant organiser secretary, MT Satpute assistant organiser secretary, MS Yengde auditor. कार्यकारिणी सदस्य BR Sute, BG Gulhane, TS Khadatkar, सौ सुनंदा V Joshi, सौ सोनाली V Deshpande, Shri SU Giripunje, Shri CB Kulkarni, Shri SG Deshmukh, Shri BD Bahad, Shri VG Bondre, Shri MM Savarkar आणि श्री नागभीडकर. तसेच हिंगणघाट एरियातून श्री दीक्षित, श्री परळे, श्री RS Sahare, Shri PJ. Katkar, Shri V.A. Waghmare. Phulgaon Shri S.G. Newaria आणि आर्वीवरून आहे श्री काने. आता ही आम्ही सर्वांनी मतं ठरवलेली आहे. योग्य काम चालू आहे आपल्या डिव्हिजनचं. तर हे तुम्हाला पसंत असेल तर होय म्हणा, नाही तर कोणाला काही बोलायचं असेल याच्यात. मंजूर, हां, मंजुरी भेटली. चला, हां, शेवटी काढू ना, जे हजर आहे ते. हो आहे, तुम्ही काही काळजी करू नका. आहे आमच्या जवळपास पोस्ट ऑफिसच्या व युनियनची मान्यता त्यांनी 75% असूनसुद्धा मेंबरशिप त्यांनी मान्यता रद्द केलेली आहे. आणि शेवटी मी ते हेच म्हणेल, पेन्शनवर माझा काय जो जोर असतो आहे तो एक मिनिट करतो. मित्रांनो, खरंच आता सध्याची अशी पोझिशन आहे, आपल्याला पेन्शनचे पैसे मिळतात आहे, ते एक पैसा म्हणून नसतो आहे, ते एक आपल्याला चादर असते की आपली इज्जत झाकासाठी म्हणून. तर आणि आपल्या मुलांसमोर, सुनांसमोर आपली बोज त्यांच्यावर बनू नये त्याच्यासाठी हे पेन्शन आपल्याला आहे. तर पेन्शनकडे जर जास्त लक्ष दिलं वरच्या लेवलनं, म्हणून आपल्याला त्या आपले क्वेश्चन्स मांडावं लागतात. जे माझ्यापर्यंत क्वेश्चन्स आले ते मी मांडलेले आहे, तुम्हालाही कळले असेल. झालं, सुरू करायचं काय
कोण कोण आहे ते पाहून घ्यायला पाहिजे.
आहे ना? आहे. नाही नाही, मी नाव सांगतो, जे कोणी नसल तर ते आपल्याला हे करतो आहे, हां, ते टिक मार्क करतो आहे.
की नाही अनाऊन्समेंट करूया की गतवर्षी जे काही लोक असतील ज्यांचे 75च्या
हां, हो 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 हो, ते मी करून टाकेन. छान छान झालं.
तुमचं जेव्हा नाव येईल ना तेव्हा मला सांगा की मग, नाही तर तुम्हीच म्हणाल माझा सत्कार करा, असं नको व्हायला.
हो, SK मुजबैले म्हणजे हो, चालेल चालेल.
तुमचं नाव मी सूचित करतो.
अरे दुसरंच आहे.
हां, मग ठीक आहे, सुरुवात करून घ्या.
हो हो, आमदारी आहे.
घ्या.
बरं, आता होऊ द्या ना, होऊ द्या, होऊ द्या, होऊ द्या.
हो, बरं, एक काम करू, चौधरी खाली बोलवावं लागेल, कारण कसं तिथं नाही, मग उभंच राहू द्या सर.
पुन्हा पुन्हा येता येणार नाही. हो, इथे यावं लागेल. जरा कव्हर कर.
यूट्यूब चॅनलवरही मी संध्याकाळी माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल चालू केलं आहे.
हो हो, आहे ना, येतात ना माझ्याकडे, माझा आहे ना.
यांची 4ची गाडी आहे.
हो, म्हणूनच सांगतो ना आपण. हो, झाले ना, मी 1:30 वाजला आता.
हो चला घ्या.
तर हे इकडचं होऊ द्या ना, आता हे इकडे चाललं. ठीक आहे. हां मित्रांनो, आता यापुढचा एक कार्यक्रम जो आहे तो आपले ज्यांनी 75 वर्ष पुरे केलेले आहे अशांचा आपल्याला चौधरी साहेबांच्या हस्ते सत्कार करायचा आहे. तर आज मी तर आमच्या रेकॉर्डप्रमाणे नावं घेतो आहे, असेल ते घ्यायचेच, पण त्या माझ्या रेकॉर्डला नसल आणि कोणी 75 वर्षाचे असेल तर त्यांनी इकडे येऊन सांगायचं का आम्ही यावं म्हणून, कारण प्रत्येकाचं आम्हाला माहीत नाही. तर एक इथे ठेवा साहेब, इथे या तुम्ही. शंभरकर घेतलं. हां, पत्के साहेबांना घेऊ, काय हरकत नाही. हां चालेल ना.
परवडत नाही. त्याच्यापेक्षा CGHSचं एका वर्षाचं कॉन्ट्रीब्युशन जास्तीत जास्त 7,800 आपल्याला पडते, ते जर झाले तर आपल्याला फायदेशीर आहे. आणि त्याच्यानंतर <clears throat> दुसरं म्हणजे आपल्या मागण्याबाबत सरकारची उदासीनता आहे. सरकार कोणतंही येवो तर त्यांना फक्त पैसा जर द्यायचा, पैशाची कमतरता नाही आहे, पैसा भरपूर आहे सरकारकडे, पण त्यांना जर त्यांची पॉलिटिकल सोयीनुसार जर काही करायचं असेल तर ते जरूर करतात आणि वाटेल तेवढा पैसा वाटतात त्याला. आता त्याचं <laughs> ज्वलंत उदाहरण म्हणजे तुम्ही आता महाराष्ट्रातही पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे पैसा नाही हे म्हणणं चुकीचं आहे. पैसा भरपूर आहे, सगळं भरपूर आहे, फक्त देण्याची जी आहे म्हणजे आपल्या पेन्शनरला देण्याची त्यांची ही नाही आहे. 1,000 रुपये जो आहे हा आपला FMA हा 2,000 करा म्हटलं तर करू नाही शकत, कारण पैसा नाही हे कारण देतात. आणि तेच जर दुसरीकडे जर वाटेल तेवढा पैसा त्यांना <clears throat> खर्च करायलाही मिळतो. त्याच्यामुळे आपल्याला ते सुद्धा पाहावं लागेल. आणि वेळ फार झालेला आहे, त्याच्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
Thank you, thank you. धन्यवाद जगलवार साहेब. आता एक शेवटचा एक राष्ट्रगीत आपण सर्वांनी म्हणूया.
आपले आभार प्रदर्शन म्हणून RN Khandale साहेब करतील.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अध्यक्षांनी भूषवलं, त्यांचं मनापासून एक आभार आहे. आजच्या ह्या कार्यक्रमाला पाटणी साहेब, दाते साहेब मुंबईवरून एवढ्या धक्या, पुण्यावरून एवढ्या धकाच्या याच्या म्हणजे चौधरी साहेब येऊन आम्हाला योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. कोडापे साहेब यवतमाळवरून आले. पत्की साहेबांनी एक विशेष मार्गदर्शन केलं. त्याग भवनचे अध्यक्ष आणि यांचे सभासद यांनी हा हॉल उपस्थित आम्हाला कमी खर्चात कमी पैशामध्ये करून दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण आपली उपस्थिती फार कमी आहे. बाहेरच्या काही काही युनिटमध्ये जर आपण पाहिलं तर दरवर्षी ते पिकनिकला जातात सगळे वयस म्हणजे. आणि तसं जर पाहिलं तर आपण आपलं हे अधिवेशन एक पिकनिक म्हणून जर गृहीत धरलं तर आपण जास्त आणि आपल्या एकामेकाच्या भेटी होतात. आणि 2 वर्षातून एकदा आपण पिकनिकला येतो या भावनेतून जर आपण केलं तर या अधिवेशनाची अजून उपस्थिती वाढू शकते आणि आपण ते करायला पाहिजे. तुम्ही सगळे या कार्यक्रमाला उपस्थित झाले. सगळ्यात महत्वाची गोष्ट, पाटणकर साहेबांचा याच्यात सिंहाचा वाटा आहे या अधिवेशन म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये. आणि अरुणराव चवडे जे आहेत, ते चवडे साहेब हा कार्यक्रम म्हणजे आपला युनियनचा नाही, तो त्यांच्या स्वतःच्या घरचा असल्यासारखे तिथे म्हणजे इतका इंटरेस्ट घेऊन करतात. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला कमी खर्चामध्ये कसं म्हणजे प्रिंटिंग पासून म्हणा, हॉल म्हणा, हे असं करण्यासाठी जे काही आपल्याला मदत करतात त्याचे आम्ही युनियन तर्फे किंवा आपल्या या असोसिएशन आणि आपल्या सर्वांतर्फे आम्ही त्यांचे आभार मानतो. आपण सगळेजण उपस्थित झालात, हा कार्यक्रम वाढवला. दरवर्षी अशा प्रकारे येत राहा आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवा, एवढीच विनंती करून आजचा हा कार्यक्रम इथे संपला. आपण राष्ट्रगीत आपण करूया. हो, राष्ट्रगीतानंतर आपल्या सगळ्यांना जेवणाची व्यवस्था केली करायला. हा, राष्ट्रगीत आहे.
भारत माता की भारत माता की
जय. जय.